ओम शांती. आज आहे चौदा सहा दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, निरंतर हे लक्षात ठेवा की आमचे बाबा बाबा देखील आहेत, टीचर देखील आहेत, तर सद्गुरू देखील आहेत. ही आठवणच मनमनाभव आहे. प्रश्न आहे, मायेची धूळ जेव्हा डोळ्यामध्ये जाते तेव्हा सर्वात पहिली चूक कोणती होते? उत्तर आहे, माया पहिली चूक ही करायला लावते की शिकायचेच सोडून देतात. स्वयं भगवान शिकवतात याचाच विसर पडतो. बाबांची मुलेच शिक्षण सोडून देतात, हे देखील आश्चर्य आहे. नाहीतर हे नॉलेज असे आहे जे आतल्या आत आनंदाने नाचत राहावे, परंतु मायेचा प्रभाव काही कमी नाहीये. ती शिक्षणच सोडायला लावते. शिक्षण सोडले जणू काही गैरहजर झाले. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, या डोळ्यांनी जे काही दिसते त्यातून मोह काढून टाकायचा आहे. एका बाबांनाच बघायचे आहे. वृत्तीला शुद्ध बनवण्यासाठी या घाणेरड्या शरीरांकडे जरा देखील लक्ष जाता कामा नये. दुसरा पॉइंट आहे, बाबा जे अतिशय वेगळे आणि सत्य ज्ञान ऐकवतात ते चांगल्या पद्धतीने शिकायचे आहे आणि शिकवायचे आहे. मुरली क्लास कधीही चुकवायचा नाही. आजचे वरदान आहे, शांतीच्या शक्तीच्या प्रयोगाद्वारे प्रत्येक कार्यामध्ये सहज सफलता प्राप्त करणारे प्रयोगी आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, आता समयाच्या परिवर्तनानुसार शांतीच्या शक्तीचे साधन प्रयोगामध्ये आणून प्रयोगी आत्मा बना. जसे वाणीद्वारे आत्म्यांमध्ये स्नेहाच्या सहयोगाची भावना उत्पन्न करता, तसे शुभ भावना स्नेहाच्या भावनेच्या स्थितीमध्ये स्थित होऊन त्यांच्यामध्ये श्रेष्ठ भावना उत्पन्न करा. जसे दिवा दिव्याला पेटवतो तसे तुमची शक्तिशाली शुभ भावना इतरांमध्ये सर्वश्रेष्ठ भावना उत्पन्न करेल. या शक्तीने स्थूल कार्यामध्ये देखील खूप सहज सफलता प्राप्त करू शकता. फक्त प्रयोग करून पहा. स्लोगन आहे, सर्वांचे प्रिय बनायचे असेल तर उमललेले रुहानी गुलाब बना. कोमेजू नका, अर्थात उदास होऊ नका. ओम शांती.